नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूरात सरासरी सत्तावन्न पूर्णांक नऊ टक्के तर राज्यात कुठे किती टक्के झालं मतदान? विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात आज दिवसभर मतदान पार पडलंय. राज्यातील दिग्गज नेत्यांचं भवितव्य आता मतपेटीत कैद झालंय. येत्या तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी अर्थात आज झालेल्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्या दिवशी या निवडणुकीत कुणी बाजी मारली हे समोर येणार आहे. विधानसभा निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील मतदान करणाऱ्या मतदारांचा आकडा हा अनेक ठिकाणी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी पंचावन्न ते साठ टक्क्यांपर्यंत होता. महाराष्ट्रात पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान पार पडलं. मुंबई शहरात एकोणपन्नास पूर्णांक साठ टक्के, मुंबई उपनगरात एकावन्न पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं. यासोबतच पुण्यात चोपन्न पूर्णांक नऊ टक्के तर ठाण्यात अडतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. नागपुरात छप्पन पूर्णांक सहा टक्के मतदान झालं. गडचिरोलीसारख्या नक्षल भागात एकोणसत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के नागरिकांनी मतदान केलं. अकोला इथं छप्पन्न पूर्णांक सोळा टक्के, संभाजीनगर इथं साठ पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, सोलापूर इथं सत्तावन्न पूर्णांक नऊ टक्के मतदान पार पडलं. बघा तुमच्या जिल्ह्यात किती टक्के मतदारांनी मतदान करून आपलं कर्तव्य बजावलं.